महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा पत्रकार दिन उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून पत्रकार दिनानिमित्त शाखा ठाणे जिल्ह्याच्या वतीने विविध नाविन्यपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच दहागाव येथील शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर साप्ताहिक शब्द शक्तीच्या दिनदर्शिकेचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी शहापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, पत्रकारांचे आम्हाला नेहमीच सहकार्य असते. वैशिष्ट्य म्हणजे काही घटनांमध्ये गोपनीयता पाळावी लागत असल्याने पत्रकार बांधवांनी आम्हाला समजून घेतले पाहिजे, असेही ते म्हणाले. त्याचबरोबर राज्य पत्रकार संघांचे सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, पत्रकार संघांचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष नंदकुमार मोगरेसह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण येथील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर मडके यांनी केले.